नमस्कार मंडळी, जय हरी विठ्ठल. आज आपण जाणून घेणार आहोत एक असं तीर्थक्षेत्र जिथे अदृश्य भगवंताचं साक्षात अस्तित्व जाणवतं, ते म्हणजे पंढरपूर आणि पंढरपूरची वारी. पंढरपूर फक्त एका गावाचं नाव नाही, तर अनादी काळापासून चालत आलेल्या भक्ती परंपरेचं केंद्रस्थान आहे. आपल्या धर्मग्रंथांनुसार वैकुंठ भुवनाच्या आधी पंढरपूर अस्तित्वात आलं. याचा पुरावा देणारी एक ओवी आजही वारकरायाच्या मुखात ऐकू येते. आधी रचिली पंढरी, नंतर वैकुंठ नगरी. संत नामदेव महाराजही त्यांच्या अभंगात म्हणतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. हे तीर्थक्षेत्र इतकं पुरातन आणि पवित्र आहे की पृथ्वीवर केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारी मानली जातात. एक म्हणजे काशी आणि दुसरं म्हणजे पंढरपूर. कारण काशीमध्ये शंकराचं आणि पंढरपूरमध्ये विष्णूचं स्थूल स्वरूपात वास्तव्य आहे. भगवान शंकर आणि भगवान विष्णू यांनी यांचा अविनाशी तत्वसिद्ध महिमा आपल्या वास्तव्याने सिद्ध केला आहे. यामुळेच प्रत्येक हिंदूचं अंतिम स्वप्न असतं, एकदा तरी आयुष्यात काशी किंवा पंढरपूरच्या दर्शनाला जावं. वारकरी पंढरपूरच्या आषाढी वारीला पायी निघतात. टाळ मृदुंगाचा गजर, अभंगवाणी आणि विठ्ठल विठ्ठलच्या जयघोषात निथळणारी ही वारी आध्यात्मिक ऊर्जेच्या जगातला सर्वात मोठा सोहळा मानला जातो. आणि म्हणूनच पंढरपूर हे फक्त तीर्थक्षेत्र नाही, तर अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा भक्कम पुरावा आहे. आता आपण बघू वारी या शब्दाचा अर्थ आणि आध्यात्मिक महत्त्व काय आहे. आपण नेहमी म्हणतो पंढरपूरची वारी, पण तुम्हाला माहिती आहे का या वारी शब्दाचा अर्थ नेमका काय आहे? चला जाणून घेऊ. वार म्हणजे काय? अमरकोश या संस्कृत ग्रंथात वार या शब्दाचा अर्थ समुदाय असा सांगितला आहे. म्हणजेच भक्तांचा समुदाय आणि म्हणून भक्तांचा एकत्रित प्रवास म्हणजे वारी. वारी म्हणजे पाण्याचा प्रवाह. संस्कृतमध्ये वारी म्हणजे पाणी. जसा पाण्याचा प्रवाह अनेक वळणे घेत समुद्रात मिळतो, तसा वारकरायांचा भक्तिभावाने भरलेला प्रवाह पंढरपूरला येऊन मिळतो. संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरीत वारी या शब्दाचा अर्थ फेरा किंवा खेप असा सांगितला आहे. पंढरपूरची वारी म्हणजे फक्त पायी चालणे नव्हे, तर पदोपदी भगवंताचे कीर्तन करणे हाच खरा वारीचा आत्मा आहे. श्री शिवलीलामृत ग्रंथात श्रीधरस्वामी म्हणतात, ज्यासी न घडे सत्समागम त्याने करू जावे तीर्थाटन. अर्थात ज्याला सत्संग मिळत नाही त्याने तीर्थयात्रा करावी. वारी म्हणजे सर्व जातीभेद विसरून वासुदेवः सर्व म्हणजेच सर्व काही विठ्ठल आहे या भावनेत भक्तीचा रस चाखणे. वारी म्हणजे भगवंताच्या भेटीसाठी भक्तिभावाने निघालेला एक प्रेममय प्रवास. विठुरायाच्या नामगजरात निघालेल्या वारीला नामदिंडी म्हणतात.
पंढरपूरच्या वारीत सहभागी झालेल्या व्यक्तींचे तन, मन आणि धन सर्व काही देवाच्या चरणी अर्पण होत असते. या वारीत जेव्हा भक्त पंढरपूरकडे पाय ठेवतो, तेव्हा देह झिजतो, मन निर्मल होतं आणि आत्मा भगवंताच्या ओढीने तृप्त होतो. त्यामुळे पंढरीला जाणारे वारकरी वारीच्या रूपाने तीर्थयात्रेलाच निघालेले असतात. श्री विष्णूचं सगुण रूप असलेली पंढरीनाथाची ही काळी दगडी मूर्ती फक्त एक प्रतिमा नाही, तर भक्तांच्या मनातील श्रद्धेचा सजीव देह आहे. पृथ्वीवरील सगुणातील भक्ती करणारे सर्व जीव या मूर्तीकडे आपोआपच आकर्षित होतात. कोणाचेही निमंत्रण नसताना लक्षावधी भाविक येथे येतात आणि अत्यानंदाने न्हावून निघतात. थकून भागून येणारा जीव जेव्हा पंढरीत दाखल होतो, ही वारी म्हणजे देहाचा थकवा विसरून, मनाची माया सोडून आणि आत्म्याला भगवंताशी जोडण्याचा अनोखा उत्सव आहे. असा आहे आपल्या पंढरपूरच्या वारीचा अर्थ आणि गूढ. मंडळी, माहिती आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन जरूर दाबा. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.